नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड. आज आपण शिमला या पिकामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो बघा, साधारण किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
साधारणतः 4 महिने.
4 महिन्याचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला फार कमी वेळेमध्ये व्हायरस आलेला आहे. बघा, हे अशा प्रकारे हा शिमला मिरचीवर व्हायरस असतो. पूर्ण पानं जे आहे पिवळे पडून असे चुरडामुरडा होऊन जातात, आकाराचे बेआकार होऊन जातात आणि जे फुलं येतात ते एकदम असं गोटू होऊन जातात आणि जो फळ येतो हा सुद्धा गोल होऊन जातो आणि कडक होऊन जातो आणि त्याचं जे पोषण आहे ते होत नाही. त्यानंतर हे बघा, असं ते पूर्ण असं काळं पडतं आणि म्हणजे काळं पडतं म्हणजे ते खराब होऊन जातात थोडक्यात.
काळे पडून जातात.
तुम्ही खालचे पानं जर पाहिलेत ना तर एकदम असे ओके आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पण मात्र शेंड्याकडचा जो भाग आहे तो मात्र व्हायरसग्रस्त झालेला आहे. मित्रांनो, हा व्हायरस जो आहे थोडंसं अवघडच असतो. यासाठी पहिल्यापासूनच काही फवारण्या घेत राहावं लागतात आणि एकदम जास्त झालं तर बरंचसं नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागतो. तुम्हाला माझा सल्ला असा असेल की अशा रोगाला थोडंसं काळजीपूर्वक सुरुवातीपासून ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. एकदा जर तो व्हायरस आला तर फार थोडं अवघड जातं. मार्केटमध्ये पाहिजे तसं त्याला औषधं तर असे खास म्हणून उपलब्ध नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, थोडं या पद्धतीचा व्हायरस असतो बघा.